अध्यक्ष महोदय, माझ्या MIDCचा प्रश्न अनेक वेळा मी या विधिमंडळामध्ये मांडला. आश्वासन माझ्या मंत्र्यांनी तिथं दिलं होतं, तिथं अध्यक्षांनी बैठक सुद्धा लावली होती. अध्यक्षांनी बैठक लावली, मी तिथं 4 तास बसलो, तिथं मंत्री आले सुद्धा नाहीत. इथं शब्द देऊन सुद्धा शब्द पाळत नाही. आणि विधान परिषदेतला एखादा आमदार जर तिथं बैठक लावतो, ते बैठकीला तिथं असं लोकांनी निवडून दिलेला आमदारांना तुम्ही बोलत नाही. माझा इगो हर्ट होत नाही, मला त्या बाबतीत काय वाईट वाटत नाही, पण नुसत्या बैठकीवर बैठकी म्हणजे नुसत्या खुर्च्या गरम करायच्यात का तुम्हाला? माझ्या मतदारसंघातल्या लोकांना खऱ्या अर्थाने तिथं विकास व्हावा अशी त्यांची इच्छा आहे. आणि मग MIDC आल्यानंतर आपल्याला हाताला काम मिळेल ही जर इच्छा त्यांची असेल आणि त्याच्या बाबतीत नुसतं राजकारण होत असेल तर मानसिक ताप माझ्या मतदारसंघातल्या लोकांना तिथं होतोय. आणि इथं मुद्दा मांडला की लगेच तिथं बैठक लावतात. आपण बैठक लावून करता काय, जर तुम्ही निर्णय घेणार नसेल तर त्याचा फायदा सामान्य लोकांना कधी होणार? अध्यक्ष महोदय, नुसतं आपण राजकारण जर करत राहिलो ना त्याला कोणाचंही काय भलं होणार नाही. राजकारण नुसतं करणाऱ्या नेत्याचं भलं होतं, सामान्य लोकांचं कधीही भलं होत नाही. त्यामुळे या MIDCच्या बाबतीत अध्यक्ष महोदय एवढा फॉलोअप तिथं मी केलेला आहे, पत्र व्यवहार केलेला आहे, त्याची EPC बैठक सुद्धा तिथं झालेली आहे, त्यांनी परवानगी सुद्धा दिलेली आहे. मग काय अडचण आहे? 90% 95% काम झालं असेल तर साधी तुम्हाला सही करता येत नाही का? मी विरोधात आहे म्हणून? आम्ही भूमिका बदलत नसेल पण माझी भूमिका माझ्या मतदारसंघातल्या लोकांच्या बाजूने तर सरळ आहे, त्यांच्या बाजूची आहे. आणि तुम्ही म्हणता विकास करायचा, विकास करायचा, करा ना विकास. साधी सही करायला तुम्हाला काय लागतं? सगळं रेडीमेड करून टाकलंय, पण नाही करायचं.